एक कप बेसनचं पीठ, अर्धा कप रवा, त्याच्यामध्ये पाणी घालून आज आपण पोटभरीचा सगळ्यांच्या आवडीचा हॉटेल स्टाईल असा नाश्ता करणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथं आपण एक भांडं घेऊयात आणि इथं बघा एक कप हे बेसनचं पीठ घेतलंय. बेसनचं पीठ हे घरी केलेलं असल्यामुळे इथं मी चाळून घेतलेलं नाही. तुम्ही जर विकतचं बेसन पीठ वापरत असाल तर चाळून घ्या. एक कप बेसनचं पीठ, अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. रवा जर तुमच्याकडे मोठा असेल तर तो एकदा मिक्सरला फिरून घ्या आणि नंतर वापरा. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालत आहे. तुम्ही अगदी तसंच पाहिलात ना तर हो, पाणी आपण नंतर घालणार आहोत. अगोदर आपल्याला अर्धा कप इतकं दही घालायचं आहे. आता आपण घालणार आहोत ह्याच्यामध्ये पाणी. तर पाणी बघा एक कप इतकं घेतलेलं आहे. आपल्याला संपूर्ण हे पाणी लागणार आहे, पण आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही. तर आत्ता सुरुवातीला अर्धच पाणी घातलं आहे आणि अर्धं पाणी बाजूला ठेवलं आहे. आता जे बाजूला पाणी ठेवलेलं होतं ते संपूर्ण घालायचं आहे आणि आता पूर्ण आपल्याला हे मिक्सीच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेच ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी राहता कामा नये, छान स्मूथ असं आपलं हे बॅटर झालं पाहिजे. तुम्ही हे मिश्रण एकदा मिक्सरला फिरून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथं बघू शकता छान असं मी फेटून घेतलंय. अगदी स्मूथ असं आपलं हे बॅटर झालंय. कुठेच ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी राहिल्या नाहीत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक पाच मिनटं असंच ठेवूयात, म्हणजे याच्यामध्ये रवा घातला का नाही तो फुलेल. आता चला गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून एक कढई ठेवले. आता कढईमध्ये आपल्याला साधारण एक ग्लासभर इतकं पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड टाकूया, म्हणजे खाली कढई आपली खराब होणार नाही. झाकण ठेवूयात आणि पाण्याला उकळी येऊ देऊयात. आता इथं बघा एक पाच मिनटं झालेले आहेत. आपलं जे बॅटर आहे ना ते छान भिजलेलं आहे. अगोदर बघा किती पातळसं बॅटर दिसत होतं, आता थोडंसं घट्ट दिसत असेल तुम्हाला, कारण आपला इथे रवा फुललेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे बघा, ती म्हणजे साखर. तर साखर इथं जवळजवळ अडीच चमचे इतकी घातलेली आहे. आता सगळं साहित्य आहे का नाही इथं तुम्हाला मी चमच्याने मोजून दाखवत आहे, म्हणजे तुमचा नाश्ता अजिबात चुकायला नको. पोहे खायचा चमचा तर सगळ्यांच्या घरी असतोच. आता इथं बघा आपल्याला घालायचा लिंबाचा रस, तर दोन चमचे इतका लिंबाचा रस घातलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तर आपण जे घरामध्ये खातो तर तेच तेल घेतलेलं आहे. तेल इथं बघा तीन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. आता जिथं मी लिंबाचा रस वापरला तिथं तुम्ही लिंबूसत्व म्हणजेच की सेंट्रिक ॲसिड जर तुमच्याकडे असेल तर ते पाव चमचा इतकंच घाला, ह्याच्यापेक्षा जास्त घालू नका, कारण लिंबूसत्व हे खूप आंबट असतं म्हणून. आता इथं मी तर लिंबूसत्व वापरलेलं नाही, कारण ह्याच्या अगोदर लिंबूसत्व वापरून नाश्ता केलेला होता, तर त्याच्यावर सगळ्यांचं म्हणणं होतं लिंबूसत्व नसेल तर काय करावं, त्याच्यामुळे इथं मी लिंबाचा आज रस वापरून हा नाश्ता करणार आहे. आता बघा सगळे जिन्नस छान असे आपले मिक्स करून झालेत. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, साधारण पाव चमचला थोडंसं जास्त. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे हळद. हळदीचं प्रमाण आपल्याला कमीच करायचं आहे, नाहीतर होणारा नाश्ता बिघडतो. तुम्हाला पुढे सांगेलच काय होतंय. आता बघा हे सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बॅटर किती स्मूथ झालं आहे, ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात राहिलेल्या नाहीत, त्याच्यामुळे हे फेटून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचं घालायचं आहे, ते म्हणजे बघा एक पाव चमच इतका खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि एक पाव चमचला थोडासा जास्त इतका बेकिंग पावडर घालायचा आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी घालूया आणि छान असं आपण हे फेटून घेणार आहोत. तुम्ही ह्याच्याऐवजी इनो वापरलात तरीसुद्धा चालेल. आता बघा छान असं चमच्याने मिक्स होत नव्हतं म्हणून इथं मी मिक्सीच्या मदतीने छान असं फेटून घेत आहे. आता बॅटर बघा किती आपलं हलकं फुल फुलकं छान जाळीदार असं झालेलं आहे आणि आपलं हे बॅटरसुद्धा थोडंसं फुलून वर आलेलं आहे. आता बघा हे तर आपलं हे नाश्त्यासाठी बॅटर तर तयार झालं, अगदी परफेक्ट असं हे बॅटर झालेलं आहे. ह्याच्यामध्ये कमी किंवा अधिक काहीच करायचं नाही, सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला वापरायचं आहे. आता बघा गॅसवर आपण जी कढई ठेवली होती त्याच्यातलं पाणी छान अशी उकळी आलेली आहे. आता इथं सगळ्यांच्या घरामध्ये असते ती म्हणजे चाळण, त्याच्यावरती मी बटर पेपर ठेवला म्हणजेच की आपलं बॅटर खाली गळणार नाही. आणि आता आपण तयार केलेलं बॅटर पटकन घालून घ्यायचं आहे. आपण बेकिंग सोडा बेकिंग पावडर घातल्यानंतर ना बॅटर लगेच आपल्याला शिजत ठेवायचं आहे. जरी तुम्ही वेळ केला तर आपला होणारा नाश्ता हा छान फुलणार नाही, तो बसला जाईल. आता बघा बॅटर घातलं आणि याच्यावरती झाकण ठेवलं. गॅस हा मध्यम ठेवला होता आणि दहा मिनटं नंतर आपण चेक करत आहोत. तर इथं बघा टूथपेस्ट घालून चेक केलं तर थोडंसं टूथपेस्टला बॅटर लागत आहे म्हणून झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं पुन्हा शिजवून घेतलं आणि पुन्हा टूथपेस्ट घालून चेक केलं की आपलं हे शिजलं आहे का. तर आता हे छान असं शिजलेलं होतं, टूथपेस्ट आपली क्लीन आलेली आहे. आता आपण हे कढईच्या बाहेर काढून घेणार आहोत. आता इथं बघा जिथं मी चाळण वापरली तिथं तुम्ही एखाद्या ताटाचा वापर केला तरी चालेल किंवा केक टीन तुमच्याकडे चौकोनी गोलाकार डबा असेल तो वापरला तरी चालेल. बघा बॅटरला बोट लावून बघायचं तर इथं आपल्या हाताला चिटकत नाही, म्हणजे छान शिजले असं समजायचं. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, तेव्हाच का नाही हे छान असं बाहेर निघेल. आता तुम्हाला इथं थोडक्यात समजलंच असेल आपण नेमका नाश्ता कुठला बनवतोय. तर आता आपण इथं तडकासुद्धा बनवूयात. तर तडक्यासाठी बघा गॅस चालू करून तेल घातलं, तेलामध्ये अर्धी चमच मोहरी घातली, मोहरी छान फुलली की याच्यामध्ये कढीपत्त्याचे काही पानं घातले आणि दोन हिरव्या मिरच्या घातल्या. नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचे ते म्हणजे तीळ, तर अर्धा चमच इतकी तीळ घातले आणि छान असे हे तडतडू दिले. तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, नाहीतर फोडणी आपली करपली जाईल. तर इथं बघा अर्धा कप इतकं पूर्णपणे पाणी घातलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे साखर, तर पोहे खायचा जो चमचा असतो का नाही ते दोन चमचे इतकी साखर घातले, थोडंसं मीठ घातलेलं आहे साधारण पाव चमच इतकं, आणि छान असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. छान ह्याला खळखळून एक उकळी येऊ द्यायची. बघा आपल्या फोडणीला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता ही तयार केलेली फोडणी ना आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत बघा इथं आपला हा जो नाश्ता आहे तो तयार झालेला आहे. आता तुम्हाला समजलंच असेल आपण नेमकं काय करतोय. तर आज आपण रवा बेसनचा ढोकळा करणार आहोत. तर इथं आपण ह्याच्या कडा सोडून घेणार आहोत. इथं माझी चाळण ही व्यवस्थित नसली ठेवल्यामुळे ना एकीकडे बॅटर आपले जास्त आणि एकीकडे कमी झालेलं आहे, पण काहीच हरकत नाही, होणारा नाश्ता आपला अजिबात बिघडत नाही. बघू शकता तुम्ही जाळी बघितलात का आणि मऊ लुसलुशीत बघितला का हा ढोकळा किती झालेला आहे.
खाली जो आपण बटर पेपर घातला होता का नाही तो काढून घेणार आहोत. आता इथं जरा तुम्हाला जवळूनच दाखवते, बघू शकता जाळीदार मऊ लुसलुशीत असा आपला ढोकळा होतो. आता ह्याचे आपण पीसेस करून घेणार आहोत. तर इथं चौकोनी आकाराचे मी पीसेस करून घेते. तर बघा अगदी मार्केट स्टाईल परफेक्ट प्रमाणात तुम्हाला इथं ढोकळ्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. बरेच जणांना ढोकळा मार्केट स्टाईल जमत नाहीत, तर इथं तुम्ही आज हे प्रमाण वापरून नक्की ह्या पद्धतीत ढोकळा करून घ्या. हळद तुम्हाला जरासुद्धा जास्त घालायची नाही, नाहीतरी ह्याच्यावरती थर जो असतो का नाही तो लाल रंगाचा येऊ शकतो, त्याच्यामुळे आपल्याला चुटकीभर इतकीच हळद घालायची. आता इथं ढोकळा तुम्हाला आतून दाखवत आहे, बघू शकता किती जाळीदार झालेला आहे. मस्त अगदी मऊ लुसलुशीत असा हा आपला ढोकळा झालेला आहे. आता आपण तयार केलेली जी फोडणी होती का नाही ती थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती घालून घ्यायची आहे. बऱ्याच जणांना पाहिजेल तसा ढोकळा बनत नाही, म्हणजेच की तो जाळीदार होत नाही, तो खाली बसला जातो, शिवाय ह्याच्यावरती लाल रंगाचा थर येतो, अशी बरीच जणांची समस्या असते. आणि इथं आता सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही सुद्धा गाड्यावर मिळतो का नाही अगदी तसाच ढोकळा घरच्या घरी मनात येईल तेव्हा अगदी दहा मिनिटात तयार करू शकता. बघा फोडणी घातल्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घा घातलेली आहे आणि इथं खाण्यासाठी आपला हा रवा बेसन ढोकळा तयार झालेला आहे. आता ढोकळा इथे बघूनच तुम्हाला समजत असेल, मी काही वेगळं सांगायला नको. अगदी मस्त स्पॉन्जी असा ढोकळा झालेला आहे, कुठेही बसलेला नाही किंवा ह्याच्यावरती लाल रंगाचा थर आलेला नाही. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचा रवा बेसन ढोकळा कसा झाला आहे. मग कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास पटकन एक लाईक ठोका बघू. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार ह्याच्यात काही शंकाच नाही. बाहेरनं कुठलंच साहित्य न आणता अगदी घरच्या साहित्यात हा आपण रवा बेसन ढोकळा केलेला आहे. करायला देखील सोपा आहे आणि खायला चवीला म्हणाला तर तितकाच भारी आहे. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.